नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आणि तुमच्यासाठी मी एक नवीन विषय घेऊन आलो आहे की मुलांना म्हणजे मुलांच्या मनातलं काय हे आईबाबांनी ओळखायला पाहिजे. असं एक विषय घेऊन आलो आहे की माझ्या अनुभवातला आणि मी माझ्या जर्नी एक्सप्लोअर करताना, म्हणजे मी गुजरातला वगैरे असताना आणि पुण्यामध्ये आणि काही मुंबई भागामध्ये फिरत असताना, काही मला म्हणजे प्रवास करताना वगैरे अशा गोष्टी आणि काही चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, काही मला माझ्या इंडस्ट्री रिलेटेड, माझ्या प्रोफेशनल वर्क रिलेटेड काही लोकं भेटले आणि मग त्याच अनुभवातून मला असं वाटतं. आणि मी काल रामनवमीचं कीर्तन ऐकलं म्हणजे आमच्या एरियामध्ये, आणि मग त्या कीर्तनामधनं पण एक सिद्धांत खूप छान सांगितला होता की मुलांचे संस्कार आणि नामस्मरण प्रत्येकाने केलं पाहिजे. ह्या विषयावर आपल्या आईवडिलांनी मुलांवर. आणि मग मला ते राहवलं नाही की अरे हा सिद्धांत आपण आपल्या मित्रांपर्यंत हा पोहोचवला पाहिजे. आणि ज्यांना कीर्तन ही कन्सेप्ट माहीत नसेल किंवा कीर्तनाला आवडत बी नसेल, कदाचित कधी बस गेले पण नसतील कीर्तनाचं निरूपण ऐकायला, मग त्यांच्यासाठी मी खास घेऊन आलो आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये एक मुलगा भेटला मला, मित्र, खूप छान मुलगा होता. अगदी लहानपणापासून मी थोडीशी हिस्ट्री सांगतो आणि मग त्याच्या आयुष्यात काय काय प्रॉब्लेम झाले आणि मग तो सिद्धांत आहे की मुलाच्या मनात काय चाललं आहे आणि मुलाला काय एक्झॅक्टली हवं आहे आई वडिलांकडनं, आणि त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो आणि त्यातून तुम्हाला हा सिद्धांत नक्कीच कळेल. मला आशा आहे की आमच्या हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी हे सांगितले की संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे, रामकृष्ण वाचा हा भाव जीवाचा आत्मा जो शिवाचा रामजप. म्हणजे काय की संतांच्या संगतीमध्ये गेला की मनोमार्ग गती, जो मनाचा मार्ग आहे, म्हणजे जो मनातला जो इनर वाईस आहे, जो your mind म्हणजे your body inner voice, हा ॲक्टिवेट होतो. हा ॲक्टिवेट झाल्यानंतर आपण पटकन आपले प्रॉब्लेम वगैरे सॉल्व करतो. तर त्याच्यासाठी काय हवं आहे, तर आपल्या बाजूला <laughs> चांगलं वातावरण हवं आहे वगैरे या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट सांगितले की ह्याच्यामध्ये सांगितलं की नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायणा. रामकृष्ण म्हणजे काय सांगितलं की कुठंच जायची गरज नाही. पाप पुण्याचा तर आपण इथं विचार नाही करू शकतो. बऱ्याच वेल एज्युकेटेड लोकांना ह्याच्यातलं हे नसेल, पण आपलं कर्म नेहमी आपलं पुण्य असतं. मग ते कर्म काय करतोय हे याच्यावर डिपेंड असतं की पाप आणि पाप कोणतं आणि पुण्य कोणतं. सो आपण वेल म्हणजे एक चांगलं कर्म करत असाल, चांगलं काम केलं तर नेहमीच परमेश्वर आपल्या पाठीशी असतो. तर मी माझ्या आयुष्यामध्ये एक मित्र आला आणि त्याच्याबद्दल मी थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न केला, तर तेच तुम्हाला तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करतो आहे. खरंच तर त्याला मी लाईव्हला बोलवणार होतो, पण प्रत्येकाची पर्सनल हिडन इन्फॉर्मेशन असते आणि ती हिडन ठेवायचा मी प्रयत्न करतो. आणि तो मित्र खूप छान लहानपणापासून अगदी आईबाबांना मदत वगैरे करायचा. अगदी शेतकरी कुटुंबातला होता. मग पुण्याच्या ठिकाणी आला, चांगली शाळा वगैरे शिकला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी असंच त्यांनी कुठेतरी असं चांगलं म्हणजे त्याच्या आईबाबांच्या ज्या ठिकाणी काम करतात वगैरे त्या ठिकाणी त्यांनी त्याला गायडन्स वगैरे छान मिळाला आणि त्या गायडन्स करता करता मिळत गेला आणि मग त्याला खूप तिथं असं मार्गदर्शन, मौल्यवान मार्गदर्शन मिळालं आणि मग तसं तसं त्याने आपले शिक्षण 10वीपर्यंत केलं. आणि मग ते शिक्षण करत असताना अगदी कमवा आणि शिका, म्हणजे अगदी आईबाबांना मदत करण्यासाठी तो तो छोटं मोठं काम वगैरे करायचा आणि त्याच्यातून आपलं जे शिक्षणासाठी जे लागणारी वह्या पुस्तक असतील, जे स्टेशनरी असेल, तर त्याचा खर्च तो भागवायचा आणि तोच हातभार लावायचा प्रयत्न करत मग त्याला ती जाणीव होते की आपण जे शिक्षण घेतलं आहे त्याला त्या कष्टाची जाणीव होते. आणि त्याला हे शिक्षण घेत असताना अचानक अध्यात्माची आवड लागली, संत संगतीचा लाभ झाला की आणि मग त्याच्यामध्ये तो अध्यात्माकडे थोडासा जुळाला आणि वळल्यानंतर त्याला ॲक्च्युअली चांगले संस्कार झाले. आणि मग त्याच्यानंतर मग त्यांनी डिप्लोमा वगैरे हे सगळं एज्युकेशन कंप्लीट केलं चांगल्या कॉलेजमध्ये, MIT वगैरे सारख्या. आणि MITबद्दल सांगायचं झालं तर MITबद्दल असं सांगायचं झालं तर ते सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी म्हणजे विज्ञान आणि अध्यात्म ह्याच्यावर खूप काही असे तिथं मोठे मोठे स्पीकर येतात आणि त्या रिलेटेड तो कॅम्पस पण तसंच तिथं गेल्यानंतर एक एनर्जी फील होते मला आणि ते मी स्वतः अनुभवले. सो तसंच तो मुलगा त्या शिक्षणामध्ये आणि असं करता करता तो अनेकांना मदत वगैरे करायचा, गरजू लोकांना, कारण की त्याला जे शिक्षणासाठी जी मदत लागत होती त्याला कोणतरी मार्गदर्शन करत होतं आणि त्याच भावनेतून तो त्याला जसं जमेल तसं तो इतरांना पण मदत करायचा. हा असा खूप छान मुलगा होता.
आणि मग त्याने डिप्लोमाचं एज्युकेशन कंप्लीट केलं आणि साईड बाय काम वगैरे पार्ट टाईम वगैरे असं करायचा. आणि ते करता करता मग त्याचा एक बॅक विषय लागला. अचानक फॅमिलीमध्ये असे काही प्रॉब्लेम्स आले वगैरे, ते फेस करत करत तो कुठे गेला, मार्गदर्शन मिळत गेलं. त्याच्यानंतर मग तो काही एक वर्ष एका ठिकाणी, 1 ते सव्वा वर्ष एका ठिकाणी त्याने ॲज अ ऑफिस बॉय वगैरे काम केलं. आणि ऑफिस बॉय काम करता करता तो पुढे गेला. पुढे गेल्यानंतर मग त्याने काय केलं आयुष्यामध्ये, त्याच्यानंतर मग त्याला ग्रॅज्युएशनसाठी जे पैसे लागणार होते मग ते बँक लोन वगैरे काढणं, एज्युकेशन या कन्सेप्टमध्ये तो पुढे गेला. मग ते लोनही फेडलं, जॉबही लागला त्याला. आणि जॉब लागत एक वर्ष काही त्याने बरेचसे प्रॉब्लेम फेस केले जॉब लागण्यासाठी. काय असतं की गरीब घरच्या मुलांना मार्गदर्शन खूप कमी असतं आणि त्यामुळं त्यांना ते मार्ग सापडत नाही. मग असं त्याला एक मार्गदर्शन मिळालं, देवदूतच मिळालं. आणि त्याच्यानंतर त्याने स्टार्टअप जॉईन केलं. स्टार्टअपमधनं तो कंपनी स्विच केली. कोविड आला. कोविड आल्यानंतर त्याने अजून एक कंपनी स्विच केली. पॅकेज वाढत गेलं आणि पॅकेज वाढत आल्यानंतर त्याचा एक सिद्धांत होता की आपण गरीब घरामध्ये जन्माला आलो याचा अर्थ असा नाही की गरीब घरामध्ये मेलं पाहिजे, मरण आलं पाहिजे. आपण गरीब घरात जन्माला आलो याचा अर्थ असा होतो की आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कर्म करण्यासाठी आपल्याला भगवंताने, ह्या ईश्वराने आपल्याला संधी दिलेली आहे, काहीतरी चांगलं कर्म करून काहीतरी कर्तृत्व करून जायचं, हा त्याचा एक भावनेतला, कारण की त्या अध्यात्माशी कनेक्टेड असलेला मुलगा होता. आणि मग ते त्याची स्टोरी मी सांगतो एवढं. आणि मग तसा तो कनेक्टेड असल्यामुळे त्याचे विचारही तसेच होते. मग त्याला तसं मार्गदर्शन मिळत गेलं, घरच्यांचाच पाठिंबा मिळत गेला. आणि अचानक घरच्यांनी त्याच्यापुढे लग्नाचा कोर्स वगैरे चालू केला आणि त्याला काही स्थळं येत होती. काही ठिकाणी ऑनलाईन ज्या आता ज्या मॅट्रोमनी साईट्स आहेत म्हणजे त्याच्यावर त्यांनी नोंदणी वगैरे केली. आणि नोंदणी करताना त्याला अनेक स्थळं चांगली आली, काहींनी नकार दिला, काहींनी होकार. हे चालत राहतं, हे एक आयुष्य आहे, म्हणजे होकार नकार या गोष्टीचा. आणि त्याच्यामध्ये खूप चांगले स्थळ, पण त्याच्यामुळे पुढे असे चांगले प्रपोजल वगैरे यायला लागले. प्रपोजल काय कोणते यायला लागले की स्वतःचं घर असलं पाहिजे, फ्लॅट असला पाहिजे स्पेशली, आणि शेतजमीन असली पाहिजे आणि त्याचं पॅकेज चांगलं पाहिजे. मग तो मुलगा त्या वेने विचार करायला लागला. कारण की काय होतं, ज्यावेळेस एखादा मुलगा लग्नाचं प्रपोजल येतं तर जे दोन मुलं आणि मुलगी बोलतात त्यावेळेस ते खूप सिरियस होऊन विचार करतात. काही जण सिरियस होऊन विचार करतात, काही टाईमपासवाले पण भेटतात एंटरटेन करण्यासाठी. तर त्या मुलाला खूप छान असं मार्गदर्शन म्हणजे ते मग त्याचे विचार बदलायला लागले. त्याच्यानंतर मग त्याने कंपनी स्विच केली आणि रिलोकेट झाला. आणि रिलोकेट झाल्यानंतर मग बाहेरच्या जगामध्ये फॅमिलीपासून थोडंसं त्याचं डिस्टन्स, म्हणजे फॅमिलीतनं तो थोडासा 2-3 वर्षासाठी बाहेर पडला. आणि मग तो बाहेर गेल्यानंतर मग ह्या मुलींशी तो बोलतच होता, म्हणजे स्थळ येत होती पण त्याला अपेक्षेप्रमाणे काही कोणती मुलगी त्याच्या मनासारखी की किंवा त्याच्या काही कमजोरी असतील फायनान्शियल वगैरे या गोष्टीचं, तो त्याचा स्टेटस इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करत होता. आणि मग अशामध्ये काय होतं की अशा वेळेस काय असतं की ज्यावेळेस आपला मुलगा, मी म्हणलं ना, मेन मुद्दा असा असतो की मी स्टोरी सांगितली तुम्हाला स्टार्टिंग, मीडियन आणि at the end of the story सांगतो की ज्यावेळेस मुलगा आपल्या लग्नाच्या वयामध्ये येत असतो आणि आपल्या मुलावर फक्त एक 18, 21, 20, 25 जोपर्यंत लग्न होईपर्यंत आपल्या मुलावर अधिकार असतो. पण ज्यावेळेस तो चांगले विचार आपल्या आईवडिलांना सांगत असतो, बाहेरच्या जगामध्ये त्याने अनुभवलेले अनुभव असतात, त्यावेळेस तो शेअर करत असतो. कधीतरी मुलांचं ऐकायला शिका, मुलांच्या मनातली खदखद ऐकायला शिका, मुलांचे काय विचार आहेत, जर चांगले असतील ॲक्सेप्ट करायला काय प्रॉब्लेम आहे ना. तो मुलगा जर तुम्हाला काहीतरी चांगले सजेशन देत असेल, म्हणजे काय होतं माहिती का, तुम्ही आहे ना, मी तुम्हाला एक्झाम्पल देतो आयुष्यातलं, माझ्या आयुष्यातलं, मी पण स्वतःचं स्वतःला बदललं आणि मग त्या मुलाच्या पण आयुष्यात असे काही बदल घडले, मी ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला. त्याला वडापाव, महाराष्ट्रीयन असल्यामुळे त्याला वडापाव खूप आवडायचा आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीला वडापाव खूप आवडतो. तो वडापाव आपल्याकडे 15-20 रुपयाला मिळतो बाहेर ठेल्यावर, म्हणजे अगदी हॉटेल स्नॅकमध्ये, स्नॅक्स, छोट्याशा स्नॅक सेंटरमध्ये गेलो. ते जर ताजमध्ये घेतलं त्याची प्राईस वाढते. ते जर एखाद्या पोर्टला जर घेतलं ती 100च्या वर किंमत असते. एखादा चहा 10 ते 15 रुपयाला मिळतो, चहाची क्वालिटी तीच, बरोबर. आणि तो चहा जर एखाद्या एअरपोर्टवर घेतला तर त्याची क्वालिटी काय होते, क्वालिटी तीच, फक्त प्राईस वाढते. का तो एअरपोर्ट काय होतं माहिती का, त्या विचारामध्ये एखाद्या टपरीवर चहा पिणं आणि एअरपोर्टवर चहा पिणं ह्याच्यामध्ये विचारांमध्ये गॅप येतो. ह्या आईवडिलांनी समजून घेतलं पाहिजे. मी बऱ्याचशा मुलांचं म्हणजे काही मुलांना आयुष्यात काउन्सिलिंग केले, त्यांचे हेच प्रश्न असतात, असंच मी त्याला काउन्सिलिंग वगैरे केलं होतं. आणि मग हे गोष्टी अशा वाढत जातात, मग विचारांमध्ये तफावत येते की आपल्या आईवडिलांच्यामध्ये आणि त्या मुलांमध्ये. म्हणून मुलांना पण माझी एक सूचना आहे की आपण जसं जग पाहतो तसं आईवडिलांना दाखवा. आणि कमीत कमी आपण 100% म्हणजे एक 10 प्लेस 10 ठिकाणं पाहिले असतील, ॲटलिस्ट आईवडिलांना 1-2 ठिकाणं तरी दाखवा. त्यांच्या विचारांमध्ये बदल होईल आणि ते तुमच्या विचारांशी थोडे जुळते मिळते घ्यायला प्रयत्न करतील. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी जबाबदारी आईवडिलांची असते की आपण आईवडील म्हणून कमी पडतो, चांगल्या गोष्टी असतात. अरे आपणच आपलं किती किती दिवस खरं करणार ना. आपण वयाने मोठे आहात, अनुभवाने नाही.
अनुभव असतील तुमच्याकडे, पण त्यांचं एज्युकेशन, तुमचं एज्युकेशन याच्यामध्ये खूप काही डिफरन्स आहे. हे मुलांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि आईवडिलांनी पण. सगळ्यात मोठी जबाबदारी आईवडिलांची असते. आणि मग हे विचार बदलत बदलत गेले आणि अचानक काही असे अनएक्सपेक्टेड तो घर घ्यायचा प्रयत्न करतो वगैरे, स्वतःचे ड्रीम्स असतात, लग्न करायचा प्रयत्न. मग हे सगळे ड्रीम्स साकार करत असताना त्याला अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं आणि तो प्रॉब्लेम फेस फेस करत जातो. आणि काय होतं माहिती का, तो फेस करत जाताना मग त्याच्याकडे बँक बॅलन्स वाढतो ॲटोमॅटिकली. बँक बॅलन्स वाढल्यानंतर तो मुलगा काय करतो, नेहमी प्रयत्न करतो की नाही आता आपले त्याचे जसं प्रत्येकाकडे जसं म्हणजे एक मराठीत का होते म्हणजे ग्रामीण भागात ज्याचा किस्सा गरम, म्हणजे मला <laughs> म्हणजे पुढचं वाक्य वापरत नाही मी, की जसं आपलं बँक बॅलन्स, आपलं फायनान्स स्टेटस इम्प्रूव्ह होतं, तशी त्या मुलाची स्वप्न, ड्रीम्स पण त्या लेवलचे होतात. आणि मग त्याच्या राहणीमानामध्ये, त्याच्या कॉन्टॅक्ट्समध्ये, स्पेशली फेवरमध्ये तो प्रायोरिटी डिसाईड करतो. की प्रायोरिटी अशा असतात की तो नेहमी विचार करतो की बिझनेस माइंडेड विचार करतो, ॲक्च्युअल प्रॅक्टिकली विचार करायला लागतो. आणि मग प्रॅक्टिकली विचार केल्यामुळं काय करतो, त्याच्या कॉन्टॅक्ट्समध्ये स्पेशली त्याच्या वर्क प्रोफेशनल रिलेटेड लोक येतात, त्यांना तो highest priority, family always ही हायेस्ट प्रायोरिटी, बट त्याच्या नेक्स्ट लेवलला तो त्याच्या प्रोफेशनल कॉन्टॅक्ट्स ह्यांना प्रायोरिटी जास्त देतो. त्यानंतर त्याचे रिलेटिव्ह येतात, जे रिलेटिव्ह क्लोजमध्ये असतात त्यांना क्लोज म्हणजे फ्रेंड्स असतील, रिलेटिव्ह असतील, मग त्याच्यामध्ये ते कॅटेगरी असतात की प्लस मायनस, म्हणजे जास्ती क्लोज कोणते आहेत, म्युच्युअल कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात की प्रायोरिटी कोणाला हायेस्ट द्यायची, लोएस्ट, त्याच्यानुसार मग तो त्याचा एक आलेख तयार करतो की एक प्रायोरिटी डिसाईड केल्यानंतर मग तसं असतं. मग याचा अर्थ आईवडिलांना वाईट वाटण्यासारखं काय आहे, बरोबर आहे का नाही? यांना वाईट वाटण्यासारखं काय आहे नेमकं? म्हणजे आपला मुलगा जर चांगली प्रायोरिटी सेट करत असेल, चांगलं त्याचं स्वतःचं एक स्पेस तयार करत असेल आणि मग त्या स्पेसमध्ये कोणाला एंट्री द्यायची, कोणाला सगळेजण रिक्वेस्ट करतात, मग कोणती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायची हा तो डिसाईड करेल. कारण की तो आता एक सुजाण नागरिक झालेला, एक वेल सेटल झालेला असतो आणि मग तो त्याच्यानुसार मग तसे त्याचे विचार. मग आपण त्याच्यामध्ये जर तो चांगल्या एखाद्या मार्गावर जर असेल, त्याचे मित्र जर असेल तर तुम्हाला शेअर करतो, तुम्ही मित्र मैत्रीण बनला तर शेअर करतो, कारण की ती तुम्ही स्पेस निर्माण करावी लागते. जर तुमची स्पेस निर्माण असेल, तुमचं चांगलं बॉन्डिंग जर असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी तो शेअर करतो ॲज अ फ्रेंड. पण नाहीतर तो मुलगा काय करतो, काउन्सिलिंग थर्ड पार्टी लोकांकडे जातो, मित्रमैत्रीण मित्रांकडे जातो. आणि मग काय होतं माहिती का, असेच मित्रांकडे वगैरे गेल्यानंतर मग ते भविष्यात ते गैरफायदा उठवण्याचा प्रयत्न करतात. मग असे अनेक प्रॉब्लेम्स पुढे क्रिएट होतात. मग त्याच्यासाठी आपण मुलांमध्ये आपली एक पर्सनल स्पेस, म्हणजे त्याच्या स्टोरेजमध्ये आपली कुठेतरी 1-2 GB तरी जागा असावी, आत्ताच्या टेक्निकल टर्म्समध्ये सांगायचं झालं तर. मग ही स्पेस नसते मुलांमध्ये, हे पॅरेंट्स हे बॉन्डिंग बनवावं लागतं, तेव्हा ते सगळं आपल्याला कळतं. आणि मग हे सगळं करत असताना तो मुलगा पुढे जातो.
आणि अचानक त्याच्या जीवनामध्ये एक छोटासा काही गोष्टी घडतात आणि मग त्याच्यामुळे त्याचं करिअर, फायनान्स पूर्ण स्टक होऊन जातं. मग ह्याच्यामुळं काय तो आपण त्यावेळेस त्याला मॉरल सपोर्टची गरज असते, त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं असतं. तो एखादी गोष्ट डिसिजन घेतो की नाही बाबा मला हे करायचं आहे, मग काय, मग आपण विचारलं पाहिजे. आपण तो काय एक्सपेक्टेशन असतो, कारण की तो फायनान्शियली खूप स्ट्रॉंग असतो, विचाराने स्ट्रॉंग असतो, त्याने घेतलेले डिसिजन करेक्ट. पण त्याच्या मनामध्ये कुठली तरी एक उणीव असते, जाणीव असते की नाही आपल्या बाबांना विचारलं पाहिजे. जसं आपण काय करतो, आपण आपलं कर्म करत असतो आणि मंदिरामध्ये जाऊन कोणी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जातो, कोणी आणि अनेक मंदिरांमध्ये जातो, म्हणजे वेगवेगळ्या देवतांच्या. तर तिथं जाऊन आपण काय करतो, आपल्या प्रिय देवाला <laughs> की जो आपला जसं my friend Ganesh that kind of, तसं आपला एक फ्रेंड असतो, तो म्हणजे देव असतो. मग त्या देवाकडे जातो, प्रत्येक म्हणजे मित्र पण असतात, म्हणजे देवांमधला एक फ्रेंड असतो, खूप जवळचा देव असतो की त्याच्यावर खूप आपला विश्वास, श्रद्धा असते. आणि मग त्याला आपण म्हणतो की नाही माझं असं असं काम होऊ दे, आणि मग आपण त्याचे ब्लेसेस घेतो, त्याचे आशीर्वाद घेतो आणि मग आपलं काम करायचा प्रयत्न करतो. मग हे काम करताना नेमकं काय होतं, आपण त्या इंटेन्शनने काम केलं की त्यामध्ये सक्सेस मिळतं. सगळं जीव प्रयत्न खूप कष्ट करून घेतल्यानंतर ते सक्सेस ॲटोमॅटिकली मिळतं. फक्त आशीर्वाद असतात की नाही बाबा माझ्या कामामध्ये कुठं अडचण प्रॉब्लेम ना, माझं काम प्रामाणिक आहे, फक्त तू मला आशीर्वाद दे. तसंच तो मुलगासुद्धा आईवडिलांकडनं अपेक्षा ठेवतो ना, आईवडील हे देवच असतात, बरोबर? आत्ताच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर ते त्या गोष्टी जर आपण त्याला सपोर्ट केलं, मॉरल सपोर्ट, नाही ठीक आहे काही प्रॉब्लेम नको, तू ठीक होशील वगैरे. पण ज्यावेळेस त्याला त्याच्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाही, कारण की त्याला नेहमी सक्सेस पाहायची सवय लागलेली असते आणि त्याचं वातावरण, आणि अचानक असं डाऊनफॉल आल्यानंतर तो मग गोंधळतो, कन्फ्यूज होतो. मग ह्या गोष्टी खूप आपण टाळल्या पाहिजे. आणि मग तो आपण त्याला त्याच्या मनासारख्या काही गोष्टी आपल्याच जुने विचार त्याच्यावर लादायचा प्रयत्न केला आणि कोणी काही बाहेरच्या व्यक्ती आपल्याला कान भरवत असले आणि मग त्या कान भरवण्याने आपल्या मुलांवर जर असं त्याचे वाईट परिणाम होत असेल आणि आपण आपले विचार बदलत असेल कोणाचं ऐकून जाऊन, तर तो मुलगा डिप्रेशनमध्ये जातो. मग मानसिक तणावामध्ये गेल्यानंतर मग तो बाहेर आपल्या आउट ऑफ जातो, की आपल्या कंट्रोलच्या बाहेर जातो. कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर बरीचशी मुलं वाईट मार्ग लागतात. पण ह्याच्यासाठी आपल्या लहानपणापासून आपल्या मुलांवर चांगले संस्कार करावे आणि आपली मुलांना प्रायोरिटी द्यावं. एकदा तरी आयुष्य आठवड्यातून आपल्या मुलांच्या मनात काय चाललंय जाणून घ्यायचा एक प्रयत्न करा. एक सेशन असतं, जसं प्रत्येक सेशन असतं ना, वेगवेगळे सेशन असतात, त्याच्यामध्ये मार्गदर्शन, व्याख्यान, मला त्या टाईपचं एखादं 1-1.5 तास मुलांसोबत गप्पा मारा, त्यांच्यातलं जाणून घ्या, तेव्हा ती मुलं आपल्याशी चांगलं बॉन्डिंग क्रिएट होईल आणि त्यामुळं आपल्या मुलांचे प्रॉब्लेम्स कळतील आणि मग त्याच्यावर आपण जितके सोल्युशन देता येईल तितके द्यायचा प्रयत्न करायचा. आणि आपल्या मुलांच्या आजूभोवती पॉझिटिव्ह एनर्जी राहिली पाहिजे, पॉझिटिव्हिटी, निगेटिव्ह नाही. मग ह्याची जबाबदारी ही आईबाबांची असते. आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ खूपच, हे सेशन खूप एक्सटेंड होत आहे. सो मी असं म्हणतो की तुम्हाला मी इथंच थांबायचा प्रयत्न करतो, पण मी हायलाईट गोष्टी सांगून जातो की आपला मुलगा जर आपल्या मुलांसोबत चांगला बॉन्डिंग आणि तो आयुष्यात काहीतरी चांगला सक्सेस आणि आपल्या कंट्रोलमध्ये, आपल्या आज्ञेमध्ये राहायचा जर असेल तर पहिली गोष्ट त्याच्याशी मैत्री करा, त्याच्या आवडीनिवडी जपा, त्याच्या मनात काय वाटतं त्याच्या करिअरबद्दल, पुढच्या फ्युचरबद्दल ते जाणून घ्या. ते जाणून घेतल्यानंतर त्याला योग्य मार्गदर्शन करा, त्याच्या अवतीभोवती पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करा आणि त्याच्या आयुष्यात मित्र मैत्रीण बना. तेव्हा तो पुढं आयुष्यामध्ये आपल्याला खूप चांगलं, म्हणजे आत्ताच्या करंट ह्याच्यामध्ये सांगायचं झाला. आणि त्याला एक आध्यात्मिक आवड असावी थोडी तरी, मी अगदी 100% म्हणत नाही, पण 1-2% त्याच्यामध्ये आध्यात्मिक आवड असावी. ॲटलिस्ट सकाळी बाहेर जाताना त्याने देवाला नमस्कार करून जावा, म्हणजे गेलं पाहिजे. थोडंसं एक आठवड्यातून एक दोनदा मंदिरात गेलं पाहिजे आणि मग त्याच्यातून त्याचं आध्यात्मिक नॉलेजही वाढतं आणि देवावर श्रद्धा असल्यामुळे त्याच्या गोष्टींमध्ये असं एक आपली संस्कृती आहे भारतीय, त्याप्रमाणे जर आपण जे फॉलो केल्या काही गोष्टी, त्याचं योगासनं, प्राणायाम ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे ना आपण. तो काय करतो जिमला वगैरे, म्हणजे त्याला चांगल्या गोष्टी आरोग्याच्या बाबतीत सगळ्या गोष्टींमध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नातेवाईकांमध्ये कोणत्या नाते म्हणजे कोणते कॉन्टॅक्ट्समध्ये तो आल्या पाहिजे, कोणत्या कॉन्टॅक्ट्समध्ये कोणासोबत बोललं पाहिजे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जितकं आपण त्याला पॉझिटिव्ह एनर्जी देऊया, जितकं त्याला अनुभव देऊया, जितकं त्याला जग दाखवूया, निसर्ग वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये मार्केटमधले अनुभव देऊया आयुष्यातले, म्हणजे प्रत्येक म्हणजे ते करिअरच्या दृष्टीने असो, व्यवहाराच्या दृष्टीने असो, अगदी एखाद्या मोठं डील असतं, म्हणजे आपण एखादी गोष्ट नवीन करत असतो त्यातलं नॉलेज असूया, जे आता होम स्कूलिंगचा कन्सेप्ट आला आहे खूपच चांगला आहे तसं म्हणलं तर. त्या टाईपचं जसं आपण जसं तो एक गोळा असतो, म्हणजे मूर्ती घडवताना ते टाकेसन करून एक प्रकारचा आकार दिला जातो, दगड असतो त्याला देवाचं रूप द्या, तसंच आपल्या मुलाला घडवायचा प्रयत्न करा. ही माझी जरूर सगळ्या पालकांना विनंती आहे. आणि तो मुलगा म्हणजे मी ज्याच्याबद्दल सांगत होतो तर तो मुलगा अक्षरशः ढॅढ्या माझ्यासमोर रडला आणि तो आता त्याच्यावर ओव्हरकम करण्यात त्याला चांगले गायडन्स केल्यानंतर खूपच म्हणजे आता तो पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये आला. आणि पण त्याला एक मदत झाली, मला त्याने खूप छान सांगितलं, म्हणलं दादा माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, सो मला दादा म्हणला की आयुष्यामध्ये आपल्याला फक्त सगळ्यांनी साथ सोडली असली तरी परमेश्वर हा ज्याने जन्म दिला आहे त्याला कधी ज्याने जन्म दिला आहे त्यांना कधी विसरायचं नाही. त्यांनी आपल्याशी कधी कसंही वागलं तरी त्यांना विसरायचं नाही, ते त्यांचं कर्म त्यांच्याविषयी. पण ज्याने जन्म दिला आहे ना, ज्या भगवंताने आपल्याला या जगामध्ये आणलं आहे ना, तो कधी भाकरी म्हणजे पोटावर मारत नाही, तो नेहमी मार्गदर्शन. ठीक आहे, प्रसंग येतात, अडीअडचणी येतात, त्याच्यावर मात करायला तो शिकवत असतो. सो त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा. कोणावर तरी श्रद्धा असली पाहिजे, मग ते कोणताही देव तुमच्या आवडीचा निवडीचा काय असेल ते. आणि दुसरी गोष्ट त्याने खूप सांगितलं आहे, पैसा आला म्हणून माजायचं नसतं आणि कष्टाला कधी लाजायचं नसतं. तिसरी गोष्ट, गरीब घरात जन्माला आला म्हणून कधी गरीब होऊन मारायचं नसतं, तर काहीतरी कर्तृत्व करून मारायचं असतं. आजच्या या सेशनमध्ये खूप हायलाईट्स वाक्य आहेत आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे, हा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आवडल्यास लाईक करा. Thank you so much. Bye bye.